ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
मायक्रोबायोलॉजी आणि बायोटेक्नॉलॉजी क्षेत्रातील महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल मायक्रोबायोलॉजिस्टिक सोसायटी इंडियातर्फे शहरातील प्रसिद्ध प्रोलक्स वेलनेस अँड प्रोडक्शनच्या संचालक व ग्लॅमोवेल इन्स्टिट्यूटच्या डॉक्टर प्रचिती पुंडे यांना बायोटेक सेवा पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. त्यांना हा पुरस्कार नऊ जानेवारी रोजी तमिळनाडूच्या तिरुचिरापल्ली येथील भारतीदासन युनिव्हर्सिटी येथे आयोजित द्वितीय मायक्रोबायोलॉजिस्टिक सोसायटीच्या संमेलनात प्रदान करण्यात येणार आहे. डॉक्टर पुंडे यांनी आरोग्याला प्रोत्साहन देणारे ग्लॅमोवेलचे प्रोलक्स वेलनेस या अनोख्या ॲप्लिकेशनची निर्मिती केली आहे. हा ॲप थर्टी सिक्स प्लस विविध प्रकारच्या तपासण्यांचा एक सर्वसमावेशक संच आहे. यामध्ये अंकशास्त्र आणि व्यक्तिमत्वाचे मूल्यांकन ते नेतृत्व तपासण्या करता येतात. या ॲपचे वेगळेपण म्हणजे व्यक्तिमत्व विश्लेषण, निरोगीपणा, ऊर्जा विश्लेषण तसेच थर्टी सिक्स विविध चाचण्या. ॲप तयार केलेल्या उपायांसह स्वयंव्युत्पन्न अहवाल तयार करते. हा ॲप सर्वांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. अँड्रॉइड आणि I O S दोन्ही प्लॅटफॉर्मवर हा उपलब्ध असेल. हा ॲप केवळ वेळेचीच बचत करत नाही, तर वैयक्तिक कल्याणासाठी देखील योगदान देते.
मॅडम, तुम्हाला जो आता पुरस्कार मिळालेला आहे त्या पुरस्काराचं संक्षिप्त माहिती द्या आणि कुठल्या कार्यासाठी आपल्याला देण्यात आला आणि त्याच पुरस्कारासाठी एकंदरीत किती लोकांचं चयन केलं किंवा नियुक्ती केली ते एक थोडक्यात सांगा.
ओके. येस, सो अभि मला आता सध्या इंडियन मायक्रोबायोलॉजिकल सोसायटीकडनं लेटर आलेलं आहे आणि बायोटेक सर्व्हिस अवॉर्ड ह्या ते पुरस्काराचं नाव आहे. आणि या पुरस्कारासोबतच मला पेपर प्रेझेंटेशन पण करायचं आहे की मायक्रोबायोलॉजिकल सोसायटीमध्ये आपण एनर्जी, मी एनर्जीच्या बऱ्याचशा टेस्ट्स केलेल्या आहेत, तर त्याचे चॅलेंजेस काय आहेत आणि त्याचा कसं नॅव्हिगेशनचे स्टेप्स आहेत ह्याच्याबद्दल माझं एक अख्खं पेपर प्रेझेंटेशन वीस मिनिटांचं तिरुचिरापल्लीमध्ये भारती दासान युनिव्हर्सिटी इथे होणार आहे. स तर भारतातले सगळे मायक्रोबायोलॉजिस्ट तर येणारच आहेत, पण दोन ते तीन परदेशातले मायक्रोबायोलॉजिस्टसुद्धा येणार आहेत. आणि मला तो अवॉर्ड मिळाला मोबाईल ॲप बनवण्यासाठी, बायोटेक सर्व्हिस अवॉर्ड. बायोटेक म्हणजे टेक्नॉलॉजी, बायोलॉजी मी यूज केली आहे टेक्नॉलॉजीमध्ये. तर त्याचा असं आहे की हा जो मोबाईल ॲप मी बनवलेला आहे हा प्रोलक्स वेलनेस ॲप असा झाला आहे. प्रोलक्स वेलनेस जेव्हा आपण म्हणतो तेव्हा जसं हॉस्पिटलमध्ये कंप्लीट बॉडी चेकअप होतं, पॅथॉलॉजी लॅबमध्ये कंप्लीट ब्लड चेकअप होतं, तसं आज कोणतीही अशी अवेलेबिलिटी नाही आहे की जिथे तुमचं लीडरशिप स्टाईल काय आहे किंवा इगो डिफेन्स स्टाईल काय आहे, पर्सनॅलिटी टाईप काय आहे, याच्यापासून वातपित्त कफ काय आहे, तुमचे चक्रा मेरिडियन कसे आहेत, त्याच्यानंतर तुमचं आरोग्य कसं आहे आणि सोल कलर, सोल एलिमेंट म्हणजे तुम्ही वातपित्त कफ प्रकृती आहे, हवा पाणी वायू आहे, तर इथपर्यंत न्यूमरोलॉजीपर्यंत तुमचा नंबर्स वगैरे हे सगळं न्यूमरोलॉजीकडनं ते येतं. तर हा तो ॲप मी एकत्रित थर्टी सिक्स टेस्ट त्या ॲपमध्ये आहेत आणि तुम्ही त्याच्यावरती काही प्रश्न उत्तरं देत देत तुम्हाला कस्टमाइज रिपोर्ट प्रत्येक टेस्टचा येतो. त्या ॲपकरता आणि त्या विचाराकरता मला हा अवॉर्ड मिळालेला आहे.
दुसरं, इंडियन मायक्रोबायोलॉजीपर्यंत आपण पोचलात कशा?
तर इंडियन मायक्रोबायोलॉजिकल सोसायटीपर्यंत पोचणं ही खूप मोठी गोष्ट आहे आज माझ्यासाठी. ॲक्च्युली माझं एक पुस्तक आहे सोलफुल एनर्जी हिलिंग. नुकतंच त्या पुस्तकासाठी मला राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार मिळाला. हा राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार यशकल्याणी संस्थेला दहा वर्ष पूर्ण झाले या संदर्भात त्यांनी अरेंज केला होता. दहा वर्षात त्यांनी फक्त तीन जणांना राष्ट्रीय पुरस्कार दिला आहे. त्यामध्ये पद्मश्री अवॉर्डी अरविंद गुप्ताजी होते, ज्यांना पन्नास हजार दि देण्यात आले आणि मानधन आणि अवॉर्ड देण्यात आला राष्ट्रीय विज्ञान पुरस्कारचा. त्यानंतर आयसरचे अध्यक्ष होते, त्यांना एकवीस हजार आणि हा पुरस्कार दिला. आणि त्यानंतर मी होते डॉक्टर प्रचिती पुंडे, ज्यांनी सोलफुल एनर्जी हिलिंग हे पुस्तक लिहिलं, त्या संदर्भात मला एकवीस हजार आणि मग तो पुरस्कार मिळाला. सो हे पुरस्कार एक मिळाला. हे पुरस्कार जेव्हा मिळाला, ह्याच्या बातम्या सगळीकडेच होत्या, तेव्हा सी एन बी सी आवाज यांनी माझं न्यूज कव्हरेज घेतलं. कारण सी एन बी सी आवाज नी विद्यार्थी मोबाईल भरपूर वापरतात आणि विद्यार्थ्यांमध्ये काय बदल आले त्याचा काय रिसर्च आणि अभ्यास तुम्ही केला आहे. ऑफकोर्स माझं पेटंट झालेलं आहे विद्यार्थ्यांच्या रिसर्चवर. मी two is to two human Kokoro हा थिसिस पेटंट केलेला आहे. माझे सगळे आठ पुस्तकं कॉपीरायटेड आहेत आणि पेटंट ट्रेडमार्क रजिस्ट्रेशन मी ग्लॅमोवेल फिलॉसॉफीचं केलं. तर सी एन बी सी आवाज आणि राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार ह्या दोन गोष्टींमुळं मी इंडियन मायक्रोबायोलॉजिकल सोसायटीपर्यंत पोचले. त्यांनी माझं सगळं काम मागवून घेतलं, माझा डेटा, सर्टिफिकेट्स, पेटंटचे सर्टिफिकेट, कॉपीराईटचे सर्टिफिकेट तिथे आम्ही सबमिट केले. मोबाईल ॲप आत्ता अँड्रॉइड आणि I O एसवर लाईव्ह आहे. तिथे आपण त्यांना तो मोबाईल ॲप पाठवला आणि जेव्हा तिकडनं ते मिळालं सगळं केस स्टडीसाठी, तर त्यासाठी मी आभार प्रदर्शित करेन यशकल्याणी फाउंडेशनचे एक आणि अरविंद गुप्ता सर एक ते आहेत. तर ह्या दोघांनी मिळून भरपूर हे केलं, मला साथ दिली, सपोर्ट दिला. हे सगळं त्या मायक्रोबायोलॉजिकल सोसायटीमध्ये पॅनल्स आहे, म्हणजे एकवीस मायक्रोबायोलॉजिस्ट आहेत भारतातले जे सिलेक्ट करतात आणि त्यांनी ते सिलेक्ट करून अगदी माझ्या फ्लाईट तिकीट्सपासनं स्टे सगळं अरेंज त्या लोकांनी केलेलं आहे. पेपर प्रेझेंटेशन, माझं मानधन सगळं ते तिथून मला देणार आहेत.
मॅम, या ॲपचं यू एस पी काय आहे?
<clears throat> सो ॲपचं यू एस पी आहे की जसं मी म्हटलं की आज आपण जेव्हा ब्लड टेस्ट करतो तेव्हा अख्खा रिपोर्ट आपल्याला पॅथॉलॉजी लॅबमध्ये जायचं आहे, रक्त द्यायचं आणि तुम्हाला रिपोर्ट येतो, किंवा तुम्हाला हॉस्पिटलमध्ये जाय जायचं आहे, थोडा वेळ घालवायचा आहे तिथे तीन चार तास आणि कंप्लीट बॉडीचं कळतं तुम्हाला. पण अशी कोणतीच संस्था नाही. म्हणजे तुम्हाला आज जर समजा कुठे जायचं आहे, आपण जेव्हा मी ॲज अ लाईफ कोच आरोग्यासाठी जेव्हा इंटिग्रेटेड मेडिसिन प्रॅक्टिस करते, म्हणजे मी ॲलोपॅथी, आयुर्वेदा, होमिओपॅथी शिवाय reiki, chakra, energy healing, aura healing, E F T, T F T tapping, C B T, N L P हे सगळे टूल्स मी वापरते. प्रत्येक माणूस हा युनिक ह्युमन बिईंग आहे, प्रत्येकजण वेगळा आहे.
तर वेगळं असताना त्याच्या ट्रीटमेंटच्या पद्धती वेगळ्या असतात. मग ह्या पद्धती कशावर डिपेंड करतात? तुमच्या पर्सनॅलिटी टाईपवर. आता पर्सनॅलिटी जेव्हा आपण म्हणतो तेव्हा पर्सनॅलिटी म्हणजे फक्त तुम्ही कसे दिसता, वागता, बोलता हे नाही, तर तुमचं बाहेरची पर्सनॅलिटी, आतली पर्सनॅलिटी आणि तुमची अंतरात्म्याची पर्सनॅलिटी. म्हणजे आज कोणतीही संस्था अशी नाही आहे की जिथे तुमच्या ह्या तिन्ही पर्सनॅलिटीज एकत्रित टेस्ट केल्या जातील आणि तुमचा कितीतरी वेळ जाणार, पैसे जाणार आणि मेंटल हेल्थ पण जाणार. कारण आयुर्वेदिक डॉक्टरला वेगळं भेटा, न्यूमरोलॉजिस्टला वेगळं भेटा, रेकी चक्रवाल्याला भेट भेटा, त्याच्यानंतर पर्सनॅलिटीचं तुमचं leadership style, personality type, M B T I personality type, तुमचं इगो डिफेन्स स्टाईल काय आहे, ह्यासाठी वेगळ्या लोकांना, म्हणजे अशा छत्तीस जणांना तुम्हाला भेटायला लागेल आणि त्याच्यात तुमचा पैसा, एनर्जी आणि मानसिक स्वास्थ्य किती जाईल. म्हणजे तुम्ही तुमचं आरोग्य सांभाळत बसणार आणि आयुष्याचा आनंद कधी घेणार, घरामध्ये कधी वेळ घालवणार, नोकरी कधी करत बसणार. सो ह्या सगळ्याचा वेळ वाचवण्यासाठी हा ॲप डेव्हलप केला ज्याच्यामध्ये एंड टू एंड सगळ्या टेस्ट आहेत. आणि जगामध्ये, वर्ल्डमध्ये आज आमचा यू एस पी, पाच यू एस पीज आहेत आमचे. सगळ्यात पहिले ग्लॅमोवेल ही way of life, holistic way of life आहे, स्पिरिच्युअल वे ऑफ लाईफ आहे, पण टूल्स बियॉन्ड मेडिटेशन हे ग्लॅमोवेल वेनी आणले, म्हणजे प्रोलक्सनी आणले. त्याच्यानंतर ग्लॅमोवेल म्हणजे मर्जिंग वेलनेस अँड ग्लॅमर. जेव्हा आपण वेलनेसचा विचार करतो तो ग्लॅमर आपल्या डोक्यात पण येत नाही. आपल्या डोक्यात येतं की वेलनेस म्हणजे फिजिकल स्वास्थ्य, एक्सरसाइज, डाएट, फार तर फार मेंटल हेल्थ म्हणजे होलिस्टिक हेल्थ किंवा स्पिरिच्युअल हेल्थ म्हणजे मेडिटेशन. पण ह्याच्या पलीकडचे टूल्स डेव्हलप करून ते टूल्स त्या योग्य पर्सनॅलिटीपर्यंत पोचले पाहिजेत, यासाठी त्याची टेस्ट, जसं एक डॉक्टर तुमचं पहिले एक केस स्टडी घेतो, त्याच्यानंतर तुम्हाला blood test, C T scan, M R I करा, हे करा, तसं ह्या ॲपमध्ये ह्या सगळ्या टेस्ट येतात, त्याचा रिपोर्ट येतो आणि त्या रिपोर्टनी तुम्हाला तुमचं कस्टमाइज टूल्स आम्हाला देता येतात. ह्या सगळ्यामध्ये तीन गोष्टी होतात, तुमचा वेळ वाचतो, पैसा वाचतो आणि मानसिक स्वास्थ्य वाचतं तुमचं. सो हा ॲपचा हा युनिकनेस आहे आणि त्याकरता इंडियन मायक्रोबायोलॉजिकल सोसायटीनी हा अवॉर्ड मला प्रदान केला. प्लस ह्याच्यावरती केस प्रेझेंटेशनसाठी त्यांनी मला बोलवलेलं आहे. तिथे वीस मिनिटाचा टॉक मी देणार आहे.
मॅडम, <clears throat> मोबाईलची कल्पना ॲक्च्युली सुचली कशी? दुसरी गोष्ट की यूट्यूबवर अशा बऱ्याच आरोग्याच्या मोबाईल ॲप्स आहेत सगळ्या, याच्यात तुमचं काय वेगळेपण आहे की ज्यामुळे तुमचं बाकीच्यांचा वापर करते?
हो, राईट. सो खूप चांगला प्रश्न आहे हा की या मागे प्रेरणा काय होती. सगळ्यात पहिले प्रेरणा ही होती की दोन हजार आठ सालपासून मी माझं प्रचिती कोकोरो अंतर्गत इंटिग्रेटेड मेडिसिन प्रॅक्टिस केली. माझं हॉस्पिटल आहे अक्षय हॉस्पिटल, करमाळ्यामध्ये ते हॉस्पिटल आहे. रोज शंभर ते एकशे वीस पेशंट्स मी चेक करते ॲलोपॅथीचे. मग ॲलोपॅथी देताना आपल्याला वेळ लागत नाही की आपल्याला चेक करायचं आहे महिलांना, आपल्याला औषध गोळ्या लिहून द्यायच्यात, स्टेथोस्कोपनी बघायचं. पण जेव्हा मी दोन हजार आठ साली इंटिग्रेटेड मेडिसिनची प्रॅक्टिस सुरू केली, कारण मी स्पिरिच्युअली ब्लेस्ड आहे, मी कोर्सेस हे ऑलरेडी केले होते लहानपणापासून, मी आयुष्यात खूप लवकर सुरुवात केल्यामुळे खूप लवकर ह्या सगळ्या गोष्टी पेशंट्सना द्यायला लागले.
पण त्यांना टेस्ट करत असताना, जसं मी म्हटलं, पर्सनॅलिटी टाईप तुमचा टेस्ट करायला लागतो, तर त्याच्यामध्ये दोन तास माझा वेळ जायचा प्रत्येक क्लायंटला. म्हणजे दोन तास वेळ फक्त त्याचा लिडरशिप स्टाईल काय आहे, इगो डिफेन्स स्टाईल काय आहे, त्याचा वातपित्त कफ किती आहे, चक्राची कंडिशन काय आहे, बारा मेरिडियन्स आहेत त्याची कंडिशन काय आहे. सो हे सगळं बघत असताना खूप वेळ जायचा. त्यामुळे नेहमीच मला वाटायचं की अरे एक डॉक्टर आहे, मी जसं ब्लड टेस्ट कुणाला तरी सांगते की हां इनका रिपोर्ट लेके आओ किंवा इनका एम आर I sonography करवा के रिपोर्ट लेके आओ, असं काहीतरी असलं पाहिजे की जिथे मी सगळ्या टेस्ट मला रिपोर्ट येईल आणि मी डायरेक्ट पेशंटला ट्रीटमेंटवरती वेळ देऊ शकेल. कारण मी एकाच पेशंटला जर चार चार तास घालवले तर बाकी जितके लाईनमध्ये पेशंट्स आहेत, खूप माझ्या अपॉइंटमेंट्स एक एक महिन्यानंतर मिळायला लागल्या त्यांना. आणि इन्फर्टिलिटी, वंध्यत्व दोन हजार आठ सालपासनं इंटिग्रेटेड मेडिसिननी खूप क्लायंट्सला रिझल्ट आलेले आहेत. तर हे सगळं करत असताना मग हळूहळू मला वाटत गेलं की जेव्हा मी बघायची की आजकाल आपण क्वेश्चनेअर्स येतात, मोबाईलवरती येतात, टेक्नॉलॉजी वाढत गेली आणि असा काही ॲप आपल्याला डेव्हलप करता येतो, तर मी त्याचं डॉक्युमेंटेशन साधारण दोन हजार बारा सालपासनं करायला लागले. आणि मग असं डॉक्युमेंटेशन करत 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 छत्तीस प्लस टेस्ट आज अवेलेबल आहेत त्या मोबाईल ॲपवरती. आणि ते ती ही प्रेरणा होती ह्या मोबाईल ॲप करण्यामागची. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या मोबाईल ॲपचं वैशिष्ट्य. तर मोबाईल ॲपचं वैशिष्ट्य, अनेक मोबाईल ॲप्स आज अवेलेबल आहेत मार्केटमध्ये, पण ते मोबाईल ॲप, काही मोबाईल ॲप हे फक्त पर्सनॅलिटीवर, म्हणजे तुमचा कॉन्फिडन्स लेवल काय, तुमची कम्युनिकेशन लेवल काय, तुमचं M B T I personality type काय आहे, एवढंच सांगू शकतात. दुसरे जे मोबाईल ॲप्स आहेत ते फक्त तुमचं वातपित्त कफ तर मला नाही वाटत एक आयुर्वेदिक डॉक्टरशिवाय कुणी सांगतं, तर ते वेगळ्या वेगळ्या टेस्ट आहेत. त्याच्यानंतर काही मोबाईल ॲप आहेत ते तुमचं न्यूमरॉलॉजी, तुमचं life number, destiny number, life path number, soul number, soul energy, आता हे न्यूमरॉलॉजिस्ट सांगतात. त्याच्यानंतर soul colour, soul element, chakra, meridian हे एनर्जीमधले वेगळे लोक सांगतात. म्हणजे आज तुम्हाला कोणत्याही या टेस्ट करायच्यात तर तुम्हाला कमीत कमी दहा ते बारा मोबाईल ॲप तरी घ्यावे लागणार, बरोबर आहे, सगळे वेगवेगळे आहेत. पण प्रोलक्स वेलनेस हा जो मोबाईल ॲप आहे याच्यामध्ये राईट फ्रॉम तुमची एक्सटर्नल पर्सनॅलिटीमध्ये communication style, confidence levels, listening levels, awareness levels, leadership style, ego defence style, M B T I personality type, त्याच्यानंतर अजून पाच टाईप्स, हे तुमचं पर्सनॅलिटीच्या टेस्ट. वेलनेसमध्ये तुमचे विटॅमिन डेफिशियन्सीज किती आहेत, तुम्हाला तुमचे बॉडीचे साईन्स काय आहेत, वेलनेस लेवल्स काय आहेत, वातपित्त कफ किती आहे, तुमचं गुणा लेवल काय आहे, दोषा लेवल काय, पासून ते एनर्जीमध्ये soul colour, soul element, chakra, meridians, तुमचं destiny number, life path number, soul urge number, हे सगळं वन स्टॉप सोल्युशन मिळतं. एवढंच नाही तर तुमच्या कस्टमाइज रिपोर्ट प्रत्येक टेस्ट नंतर येतो. त्याच्यामध्ये प्रत्येकाला म्हणजे समजा आता तुमचं लाईफ पाथ नंबर एक ते एकतीस असतात, तर एक वाल्याचं नेचर काय, कॅरेक्टरिस्टिक्स काय आहे, त्याचे करिअर काय होऊ शकतात. म्हणजे विद्यार्थ्यांसाठी हा ॲप खूप उपयुक्त आहे. त्यांना करिअर निवडताना फक्त ते कसे आहेत ह्याच्यापेक्षा त्यांची वातपित्त प्रकृती कशी आहे, मेरिडियन प्रकृती कशी आहे, हे सगळं एका सोल्युशनमध्ये त्यांना कळतं विद्यार्थ्यांना. मग तुमच्या वेलनेसचे टूल्स प्रत्येकाच्या रिपोर्टप्रमाणे आणि एक जनरलाइज रिपोर्ट आणि एक कस्टमाइज टूल्स, असे दोन्ही जनरलाइज टूल्समध्ये तुम्हाला काय करायचं रोज, म्हणजे विथ सोल्युशन्स इथे रिपोर्ट मिळतात, कारण की सोल्युशन्सला वेगळे पैसे तुम्हाला भरायला लागत नाहीत. त्यामुळे हा ॲप खूप स्वस्त आहे. हा म्हणजे अगदी तुम्हाला कमीत कमी रेटमध्ये तुम्हाला मॅक्सिमम ह्याच्यात मिळतं. शिवाय या ॲपमध्ये तुम्हाला जर आणखीन पुढे जाण्याची इच्छा झालीच, तुम्हाला जर चांगले रिझल्ट्स आले तर तिथे मिनी कोर्सेस आहेत, बारा मिनी कोर्सेस आहेत, सहा सिग्नेचर प्रोग्रॅम्स आहेत आणि अकरा बुक्स अवेलेबल आहेत ज्या तुम्ही परचेस करू शकता. चारशे पानांची एक एक बुक आहे ज्याच्यामध्ये स्टेप वाईज तुम्हाला लिहून त्या गोष्टी सॉल्व करून तुमच्या घरी तुम्हाला जसा वेळ आहे रोज एक पान जरी तुम्ही केलं तर वर्षभरात तुमच्यामध्ये प्रचंड चेंजेस येतील. हे चेंजेस तुमच्यामध्ये एक महिन्यात येऊ शकतात, तीन महिन्यात येऊ शकतात, नाही तर वर्षभरात येऊ शकतात. असं त्या ॲपचं अनंत वैशिष्ट्य आहे. कारण हे ॲप तुम्हाला आत्ता दिसतंय, पण या ॲपवरचं जे काम आहे ते दोन हजार आठपासून चालू आहे आणि त्याच्याही आधी जशी मी जन्मले, म्हणजे आज त्रेचाळीस वर्षाची मी, पण जशी मी जन्मले तसं अध्यात्म आणि गुरूंचे जितके टीचिंग्स ट्रेनिंग्स आहेत ते सगळे पुस्तकांमध्ये लिहून आज त्या सगळ्या पुस्तकांचं संक्षिप्त ह्या ॲपमध्ये आहे. जसं आपण भगवद्गीता म्हणतो तशी माझ्यासाठी माझं प्रोलक्स वेलनेस ॲप हे माझ्या पूर्ण आयुष्याचं जे अभ्यास आहे, जे ईश्वराने मला दिलं ते त्याच्यामध्ये मी उतरवलं आहे. कारण आता चाळीस वर्षानंतर मला असं वाटतं की आपण लेगसी करून जे ईश्वराने मला दिलं ते मी लोकांपर्यंत पोचवलं पाहिजे, त्यामुळे मी हे मार्केटमध्ये आता आउट करतेय सगळंच.
एक दुसरं मॅडम, आपण ऑलरेडी मॉडेलिंग क्षेत्रात आहात आणि दुसरी गोष्ट वरून डॉक्टर आहात, तर मॉडेलिंग क्षेत्राचा डॉक्टर क्षेत्रामध्ये काय उपयोग करू शकतो किंवा डॉक्टरांचा जो एक हे आहे नॉलेज ते मॉडेलिंग क्षेत्रासाठी काय करू शकतो, त्याच्यावर थोडंसं सांगा.
हम्म, हम्म. हो, thank you so much. सगळ्यात पहिले मी मॉडेलिंगमध्ये खूप वर्षांपासून आहे. बारावीमध्ये असताना मी मेडिकलची पाच वर्ष असताना डी डी सह्याद्रीमध्ये चार वर्ष अँकरिंग स्क्रिप्ट रायटिंगचं काम केलं. त्यानंतर लग्न, मेडिकल प्रॅक्टिस आणि डॉक्टरकी प्रॅक्टिस, थोडंसं सगळ्या गोष्टी राहून गेल्या. साईड बाय साईड आवड होतीच, लग्न कार्य घरची असल्यामुळे तेव्हा ते सगळं चालायचं. पण हे सगळं करत असताना माझ्या एक लक्षात आलं की ग्लॅमर किंवा वेलनेस हे दोन्ही एकच आहेत. म्हणजे ग्लॅमर जेव्हा आपण म्हणतो तेव्हा फक्त मॉडेलिंग किंवा फक्त फोटो काढणे हे ग्लॅमर नाही आहे. तर आज आपण मोबाईल फोन वापरतो तो ग्लॅमर आहे, आपण व्हॉट्सॲप वापरतो, फेसबुक, लिंक्डइन, ट्विटर, इंस्टाग्राम ह्या गोष्टी वापरतो तर ग्लॅमर आहे, ते पण एक ग्लॅमरच आहे. पिझ्झा, बर्गर तुम्ही खाता, फ्लाईटनी ट्रॅव्हल करता, सगळ्यांची रीच एकमेकांप्रती खूप जास्त झालेली आहे, ते पण ग्लॅमरच आहे. तर कुठंतरी ग्लॅमर अनकॉन्शियसली एंटर झालं आणि हे कॉन्शियसली चूज करण्यासाठी ग्लॅमोवेल अशी वे ऑफ लाईफ मी आणली, ज्याच्यामध्ये ग्लॅमर आणि वेलनेस मर्ज करण्याची गरज मला वाटली. म्हणजे जसा माणूस इव्हॉल्व्ह होत चालला, गोष्टी बदलत चालल्या, आपण चंद्रापर्यंत मार्सपर्यंत पोचलो, पण जसं माकडापासनं माणूस तयार झाला, माणसापासनं रोबोट्स आता यायला लागलेत आपण म्हणतो, पण तसंच ईश्वराचं एव्होल्युशन चालूच आहे. याचा अभ्यास कुणी नाही केला आणि तो अभ्यास मी केला, त्याचा पेटंट केला two is to two human Kokoro, की ईश्वरांनी माणसामध्ये किती बदल करत गेले.
कारण माणसाचं आता एव्होल्युशन चालूच आहे. जसं जसं आपण two G, three G, four G, five G वापरतोय तसं आपण मायक्रोवेव्हमध्ये राहतोय. म्हणजे आज आपल्या अवतीभोवती इतकी टेक्नॉलॉजी आहे की आपण स्वतः माणसं मायक्रोवेव्हमध्ये राहतोय. आणि मायक्रोवेव्हमध्ये राहत असताना आपण जितके संशोधन केले त्याचा परिणाम आपल्या वेलनेसवर होतोय. म्हणून ग्लॅमोवेल एस्टॅब्लिश केलं आणि ते प्रूव्ह करण्यासाठी असं म्हणतात ना, लोकांना ज्या भाषेत कळतं तो वेस आपल्याला घालावा लागतो. आणि म्हणून मी मिसेस इंडिया केलं की मिसेस इंडिया आणि मिसेस युनिव्हर्स टॉलरन्स नव्वद देशांच्या अगेन्स्ट जे होतं, तर तो एक खूप मोठा प्लॅटफॉर्म मला मिळाला. माझा आवाज आणि माझं Glamowell as a philosophy of life जगापर्यंत पोचवण्यासाठी हे उत्तम माध्यम मला वाटलं. आणि अशा पद्धतीने मी माझं मॉडलिंग आणि मिसेस इंडिया, मिसेस युनिव्हर्स हे ग्लॅमोवेल फिलॉसॉफी जगामध्ये पसरवण्याकरता मी केलेलं आहे. तर उद्देश कोणताही असू दे, मॉडलिंगचं जे क्षेत्र आहे ते तुम्हाला एक नाव देतं, रिकग्निशन देतं, ज्याच्या अंतर्गत तुमचे कॉन्टॅक्ट्स वाढतात, लोक तुम्हाला बघायला ऐकायला लागतात आणि त्याद्वारे तुम्ही जास्त मासेसपर्यंत पोचू शकता.
मिसेस युनिव्हर्स जेव्हा केला तेव्हा एक वर्षानंतर तुम्ही म्हणले होते की भेटू आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगेन की काय मी समाजासाठी केलंय, तर काय आता योगदान आहे, आम्ही परत भेटायला आलोय, तर आताची स्टेज काय आहे?
हो, thank you so much. एक तर तुम्ही तुम्हाला हे लक्षात आहे हे ऐकून मला आनंद झाला, कारण मला आठवते आपण प्रेस क्लबमध्ये जेव्हा प्रेस कॉन्फरन्स केली होती तर तेव्हा भरपूर मोठी आपली परिषद जवळपास एक तासाच्या पुढे गेली आणि तेव्हा हा प्रश्न सगळे विचारत होते की तुम्ही सगळ्याच जणी मॉडेलिंग करतात किंवा मिसेस इंडिया, मिसेस युनिव्हर्सला बाहेर जातात, पण आल्यानंतर त्या म्हणतात की आम्ही समाजासाठी काहीतरी करू, तर तुम्ही काय म्हण करणार?
कॉन्फरन्स
आणि तेव्हा मी असं म्हटलं होतं की एक वर्षांनी मला भेटा आणि thank you so much तुम्ही भेटायला आलात ॲक्च्युली. तर हे आहे की हा जो प्रोजेक्ट आहे ग्लॅमोवेल, मिसेस इंडिया करायच्या आधीपासून चालू आहे. प्रोलक्स ही जी फिलॉसॉफी आहे, पेटंट साठी मी हे बोलू शकत नव्हते कुठेच. आत्तापर्यंत तुम्ही बघितलं असेल माझे यूट्यूब, इंस्टाग्रामवर मी कुठेही या संदर्भात बोलली नाही आहे किंवा व्हिडिओज मी तयार नाही केले. त्याचं कारण हे आहे की पेटंट ऑफिसमध्ये आमची लीगल टीम आहे, छत्तीस लॉयर्स आहेत, thirty six lawyers from Pune, Kolhapur आणि मुंबई. हे सगळे लॉयर्स ह्या थिसिसवर काम करतायत आणि त्यांनी सांगितलं होतं की जर तुम्ही कुठल्याही सोशल प्लॅटफॉर्मवर बोललात, टेड टॉकमध्ये बोललात, पुस्तक पब्लिश केलं तर तुम्ही ते पब्लिश्ड येतं आणि पेटंट अप्रूव्ह होत नाही. त्यामुळे मी कुठेही आत्तापर्यंत बोलत नव्हते. पण माझ्या एक लक्षात आलं की हे खूप मोठं तंत्रज्ञान मी शोधून काढलेलं आहे, ग्लॅमोवेल. म्हणजे आत्तापर्यंत वेलनेस म्हटलं की आपलं holistic health methods, mental health किंवा स्पिरिच्युअल हेल्थ, ह्याच्या पलीकडे जर मला ग्लॅमोवेल हा शब्द खूप मोठा करायचा आहे, सगळ्यांपर्यंत पोचवायचा आहे, तर त्यासाठी मला अजून उंची गाठावी लागेल. आणि त्यामुळे मी मिसेस इंडिया, मिसेस युनिव्हर्स केलं. आणि कारण की हा प्रोजेक्ट प्लॅन ऑलरेडी चालू होता, याच्यावर काम तीन वर्ष झालं चालू आहे. तीन वर्षात आज आमचा ॲप डेव्हलप झाला आहे थर्टी सिक्स टेस्टचा.
दहा हजार स्क्वेअर फीटचं ऑफिस डेव्हलप झालेलं आहे. पूर्ण आमचं फ्रँचायझी मॉडेल रेडी आहे, ब्रँड मॅन्युअल्स रेडी झालेत. सो या तीन वर्षात हे काम भरपूर आमचं चाललं आणि त्या कॉन्फिडन्सने मी तिथे म्हणू शकले की मी मिसेस युनिव्हर्स होऊन येऊ देत, तुम्हाला एक वर्षात परत या मला भेटायला. आणि आज हे तुम्हाला दाखवण्याकरता आज तुम्ही सगळ्यांनी बघितलं की प्रोलक्स येत्या दोन ते तीन महिन्यात लॉन्च होत आहे. पाच झोन्स आहेत त्याचे. ग्लॅमोवेल ही फिलॉसॉफी ट्रेडमार्क झालेली आहे, पेटंट माझं झालेलं आहे आणि आपला मोबाईल ॲप सध्या अँड्रॉइड आणि I O S सगळीकडे लाईव्ह आहे. तर मला वाटतं तुम्हीच मला सांगा की कसं वाटतंय तुम्हाला, हे काम झालंय का?
मॅडम, एक प्रश्न, ग्लॅमेबल म्हणजे नेमकं काय?
येस, सो ग्लॅमोवेल जेव्हा आपण म्हणतो तेव्हा ग्लॅमर आणि वेलनेस. ग्लॅमर is आपलं मोबाईल फोन्स, पिझ्झा, बर्गर जे काही तुम्ही वापरताय, सोशल मीडिया, इंटरनेट, ह्याच्यामुळे जो तुमच्या हेल्थवर, स्वास्थ्यावर होणारा परिणाम आहे. आता थोडक्यात माझा जो थीसिस आहे, जे राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार मला मिळाला, त्याच्यामध्ये मी एक मॉलिक्यूल कसा तयार झाला, मग कॉम्प्लेक्स मॉलिक्युल्स का झाले, मग फोर जी फाय जीचा परिणाम ह्युमन सेल्सवर काय झाला, एनर्जी सेल्सवर काय झाला. आपले थॉट्स हे इलेक्ट्रिक असतात आणि आपले फिलिंग्स म्हणजे इमोशन्स जे हृदयातनं येतात ते मॅग्नेटिक असतात. थॉट्स आणि इमोशन्समुळे इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड आपल्या अवतीभोवती तयार झालेली आहे. त्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्डबद्दल मी सोलफुल एनर्जी हिलिंग जे पुस्तक लिहिलं, ज्याला मला राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार मिळाला, तर त्याच्या अंतर्गत ग्लॅमरचा परिणाम आणि ग्लॅमरचे जे रेडिएशन्स आहेत, फोन आहेत, आपल्या मानसिक स्वास्थ्यावरती काय झाला, आपल्या आयडेंटिटी क्रायसिस, आजकाल लहान मुलांना काय काय प्रॉब्लेम्स आहेत. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर सगळेच आईबाप म्हणतात की आजकल के बच्चे सुनते ही नहीं है, अगर उनको डिसिप्लिन लगाने जाओ तो रेबेलियस हो जाते, बॅकफायर करते हैं. टीचर्स म्हणतात की मुलं लक्षच नाही देत, मोबाईलमध्ये इतके असतात आणि इतके त्यांना मानसिक प्रॉब्लेम्स वाटतात की आज मी जर सोशल मीडियावर पोस्ट नाही केलं तर माझी आयडेंटिटी नाही, फोमो होईल मला. रोज सकाळी उठून मोबाईल बघितल्यावर आपल्याला वाटतं हे मी करत नाही, इतके कम्पॅरिझन्स वाढलेले आहेत मुलांमध्ये. ह्या सगळ्याचा परिणाम त्यांच्या आरोग्यावर होतोय. जुन्या काळामध्ये तुम्ही बघितलं असेल की पूर्ण घर जॉईंट फॅमिली असायची. जॉईंट फॅमिलीमध्ये एखाद्याने जरी चांगलं काही केलं तर अख्खं खानदान अख्खं खानदान आयुष्यभर त्यांचं नाव घ्यायचे की आमच्या खानदानात हा डॉक्टर झाला, हे गर्वाचं आणि भूषण त्यांना बस असायचं. त्यानंतर जॉईंट फॅमिलीतनं न्यूक्लिअर फॅमिलीत आपण आलो. हे माझ्या पेटंट आणि थिसिसमध्ये आहे. न्यूक्लिअर फॅमिलीत आल्यानंतर काय झालं, न्यूक्लिअर फॅमिलीत आल्यावर प्रत्येक चाचा, मामा, काका, काकी त्यांना वाटायचं की माझाच मुलगा फर्स्ट आला पाहिजे, मी नाही होऊ शकलो पण तो आला पाहिजे. त्यांनी प्रेशरिंग सुरू केलं मुलांवरती. ते प्रेशर्स कुठेतरी त्यांच्या इगोमध्ये. आणि आता जे two is to two human Kokor आहे त्याच्यात मी म्हणते की जुन्या काळात काय होतं की फिजिकल बॉडी, इगो, त्याच्यानंतर माइंड आला, त्याच्यानंतर स्पिरिट आलं. पण ह्याच्या पुढे काय डेव्हलप झालं मिलेनियल्समध्ये ते आहे सोल आणि साईक. जेव्हा आई वडिलांनी खूप बंबार्डिंग चालू केलं विद्यार्थ्यांवर, मुलांवरती की तू जिंकला पाहिजेस, तू आला पाहिजेस, आणि एक मेडल सफिशियंट नाही आहे, दर महिन्याला मेडल हवं. आणि तिथून पुढे जॉईंट फॅमिली, न्यूक्लिअर फॅमिलीपासनं जेव्हा आता आपण अजून सेपरेट झालो, आजकालची मुलं तर पुण्या मुंबईत येतात, एकटेच हॉस्टेलवर राहतात, हॉस्टेलवरही राहत नाहीत, ते फ्लॅट करून राहतात. म्हणजे self contained isolated human beings झालेले आहेत. त्यामुळे हे ह्युमन डुईंग्स झालेले आहेत की त्यांना रोजच प्रूव्ह करायचं, आईबापालाही वेगळं प्रूव्ह करायचं स्वतःला, मुलांनाही वेगळं प्रूव्ह करायचं स्वतःला. सो सगळे आपापलं बघतायत. जुन्या काळात खाण्यापिण्यासाठी तरी आईवर डिपेंडंट होते, आजकाल बाहेर पैसे देऊन स्विगी, झोमॅटो, डन्झो तुमची सगळी कामं होतात. त्यामुळे झालं काय, हे विद्यार्थी एकलकोंडे व्हायला लागले. एकलकोंडे होता होता जर त्यांना सक्सेस मिळाला तर ते दाखवतात, नाहीतर स्वतःला मास्क करून सप्रेस करून राहतात. अशा अनंत केस स्टडीज मी सबमिट केल्या पेटंटसाठी. त्याचा जेव्हा विचार झाला तर लक्षात आलं की ह्या ग्लॅमरचा लाय ग्लॅमरचा इम्पॅक्ट आपल्या आरोग्यावर होतोय, मानसिक स्वास्थ्यावर होतोय, एनर्जीवर होतोय. आपल्या भोवती पाच गोष्टी आहेत, म्हणजे आपली फिजिकल बॉडी, त्याच्यानंतर mental body, emotional body, spiritual body आणि आपली ऑरा, इलेक्ट्रोमॅग्नेटिक बॉडी. ह्या पाच बॉडीजवर काय परिणाम झाले ह्याचा थिसिस सबमिट केला. ग्लॅमरचा परिणाम वेलनेसवर होतोय, म्हणून ग्लॅमरचा वापर वेलनेससाठी कसा करायचा, त्याचा बॅलेन्स कसा ठेवायचा, यासाठी ती ग्लॅमोवेल फिलॉसॉफी. ऑफकोर्स हे सगळं समजणं अवघडच आहे, कारण कुठलीही चांगली गोष्ट असते, गौतम बुद्ध, विवेकानंदांना तेव्हा शंभर लोकं हवी होती त्या काळात, त्यांना ती मिळाली नाहीत. कुठलीही गोष्ट जी अवघड असते तीच खरी असते, जी गोष्ट सोपी आहे ती इन्व्हेंटेड नाहीच आहे, राईट? सो मी तुम्हाला आग्रह करते की तुम्ही इथे या प्रोलक्समध्ये, माझा ॲप डाउनलोड करा. ग्लॅमोवेल काय आहे हे समजून घेण्याची जिज्ञासा आणि क्युरिओसिटी वाढत राहू दे, कारण जितकी ती तुम्ही वापराल तितका तुम्हाला ते समजत जाईल. मिठाई खोबऱ्याची आहे, गोड आहे, पिवळी आहे, त्याच्यात केसर आहे, हे मी सांगून उपयोग नाही, ती तुम्ही खाल्ली तर तुम्हाला कळेल की ती काय आहे. तसंच ग्लॅमोवेल तुम्ही खाऊन बघा, ग्लॅमोवेलचा वापर तुम्ही करून बघा, पुस्तकांच्या द्वारे, मोबाईल ॲपच्या द्वारे, प्रोलक्स सेंटरच्या द्वारे, आमची ग्लॅमोवेल टूरच्या द्वारे. सो जसं आय मॅजिकामध्ये किंवा किड्झेनियामध्ये किंवा वॉटर पार्क्समध्ये टूर्स असतात, तसं आमचा ग्लॅमोवेल टूर्स आहेत, त्या टूरचा तुम्ही अनुभव घ्या. ग्लॅमर आणि वेलनेस म्हणजे हसत खेळत आयुष्यात वेलनेस कसं आणायचं. आजकाल विद्यार्थी जास्त वेळ ऐकत नाहीत, तुम्ही तीस सेकंदपेक्षा जास्त रील बघत नाहीत, तीन सेकंदाच्या वर तुम्हाला रील आवडली नाही तर तुम्ही काढून टाकता. हे ग्लॅमरचे परिणाम आहेत आपल्या आयुष्यावर, आणि त्याकरता हसत खेळत ग्लॅमरसली तुम्हाला इव्हॉल्व झोन आम्ही शिकवतो. म्हणजे हसत खेळत पुस्तकं शिकवणे, ज्ञान देणे, कारण ज्ञान आजकाल कुणालाही नको आहे, ते त्या सोल आणि साईकमुळे, two is to two human Kokoro. तर त्याचे टूल्स आम्ही आणलेत, आमचे कार्ड्स आहेत, पत्ते आहेत, खेळायचे पत्ते, तीन सेट आहेत वेगवेगळे. एका मिनिटामध्ये तुम्ही वेलनेस घेऊ शकता त्याद्वारे.